कळवण पोलीस ठाण्यावर झालेल्या दगडफेकीच्या प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. शनिवारी 14 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून धिंड काढत त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं सर्वांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. ही घटना एका बेपत्ता शेतमजुराच्या प्रकरणाशी संबंधित आहे. मागील आठवड्यात नातेवाईक आणि समाज बांधवांनी पोलीस ठाण्यासमोर ठाण मांडत अपहरण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. या आंदोलनादरम्यान पोलीस ठाण्यावर दगडफेक करण्यात आली आणि ही काही वाहनांची तोडफोड झाली. पोलिसांनी तात्काळ चौकशी सुरू केली आणि बेपत्ता असलेला शेतमजूर त्याच्या घरातूनच सापडला. त्यानंतर दगडफेक करणाऱ्याविरुद्ध कळवण पोलिसांनी मोहीम राबवली. ताब्यात घेतलेल्या संशयितांमध्ये बाळू माळी, बापू जाधव, विकास सोनवणे, सचिन वाघ, गणेश सूर्यवंशी, करण पवार, सचिन पवार, सागर शिंदे, नितीन बागुल, कृष्णा पवार, सुनील जाधव, योगेश जाधव, सागर जाधव आणि कैलास सोनवणे यांचा समावेश आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी आणि पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे आणि त्यांची टीम करत आहेत.